IT park की वॉटर पार्क? पुण्यातल्या हिंजवडी IT पार्कबद्दल काही दिवसांपूर्वी आलेल्या या बातम्या, त्यानंतर व्हायरल झाला हिंजवडी IT पार्कचा एक फोटो ट्रॅफिकच्या रिंगणाचा. त्यानंतर आली आणखी एक बातमी हिंजवडीमध्ये ब्लॅकआउट झाल्याची, वीज पुरवठा ठप्प झाल्यानं मल्टीनॅशनल कंपन्यांना फटका बसल्याची. हिंजवडीमधल्या आयटीयन्सनं या गोष्टीचा विरोध केला, राज्यातल्या मंत्र्यांनी नेत्यांनी भेटी दिल्या, मग हिंजवडीचा समावेश महापालिकेत करावा अशी मागणी सुद्धा झाली. थोडक्यात काय तर सलग काही आठवडे हिंजवडी बातम्यांच्या केंद्रस्थानी राहिली. पण कधी पाणी साचणं, कधी ट्रॅफिक होणं, तर कधी लाईट जाणं. हिंजवडीचं IT park अडचणीत का सापडलंय? शासन दरबारी या अडचणी सोडवण्यासाठी कोणते प्रयत्न सुरू आहेत? हिंजवडीचा महानगरपालिकेत समावेश होईल का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 2800 एकर परिसरात पसरलेलं आणि जवळपास 800 कंपन्या असलेलं हिंजवडीचं हे rajiv gandhi IT park म्हणजे पुण्याच्या अनेक ओळखींपैकी एक. या IT पार्कमध्ये जवळपास 5 लाख कर्मचारी काम करतात. इथून होणारी आर्थिक उलाढाल प्रचंड मोठी आहे. पण इथं कशाची वानवा असेल तर त्या आहेत बेसिक सुविधा. या सुविधा नसण्याच्या चर्चा वाढल्या त्या जून महिन्यापासून. हिंजवडी IT पार्कचं वॉटर पार्क झाल्याच्या बातम्या आल्या तेव्हापासून. 7 जूनला हिंजवडी भागात 10 मिनिटांच्या कालावधीमध्ये मोठा पाऊस झाला. पावसाचा जोर प्रचंड होताच, पण पाण्याचा निचरा होण्याची सोय नसल्यानं हिंजवडीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठलं. गाड्या पाण्यात वाहून जाण्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. हिंजवडी, माण आणि मारुंजी भागातले नैसर्गिक ओढे आणि नाल्यांभोवती अनधिकृत बांधकामं झाली आहेत. पाण्याचा प्रवाह अडवला गेलाय, तर काही ठिकाणी राडारोडा टाकून बांधकामं करून पाण्याच्या प्रवाहाची दिशा बदलली आहे. याचा फटका या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात बसला आणि हिंजवडी IT पार्कचं वॉटर पार्क झाल्याच्या बातम्या आल्या. कित्येक आयटीएन्सची पावसाळ्याच्या सुरुवातीलाच तारांबळ उडाली. आता या प्रकरणावरून जागा मालक, व्यावसायिक अशा 8 जणांवर गुन्हे दाखल झाले असले तरी आणखी एक जोराचा पाऊस पुन्हा एकदा अशीच समस्या उभी करू शकतो. पाणी तुंबण्याचा प्रश्न एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला प्रश्न आहे तो वाहतूक कोंडीचा. आता हिंजवडी ते बालेवाडी ही मेट्रो लाईन पुण्यात सुरू होणार असली तरी त्यामुळे हिंजवडीचा ट्रॅफिकचा प्रश्न पूर्ण सुटण्याची शक्यता कमीच असल्याची चर्चा आहे. कारण इथं मेट्रोच्या आणि बांधकामाच्या कामामुळे रस्ते अरुंद झालेत, त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी होणं थांबलेलं नाही. मेट्रोमुळे दिलासा मिळेल, पर्यायी रस्ता खुला झाला की ट्रॅफिक कमी होईल अशा बातम्या आलेल्या असतानाच मागच्या 2 दिवसांपासून हिंजवडीमधलं हे ट्रॅफिक जॅम आणखीनच वाढलं. महापारेषणच्या अतिउच्चदाब वाहिनीत बिघाड झाला आणि रविवारी हिंजवडीमधला वीज पुरवठा ठप्प झाला. हा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी फेज 2 मध्ये भूमिगत वीज वाहिनीच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं आणि आठवड्याची सुरुवातच हिंजवडीतल्या ट्रॅफिकमुळे झाली. ज्याचा तोटा फक्त IT कर्मचाऱ्यांनाच नाही तर नागरिकांनाही बसला. रस्त्यांची दुरावस्था, पावसामुळे साचणारं पाणी आणि दररोज होणारं ट्रॅफिक या सगळ्या समस्यांनी कळस गाठला तो हिंजवडीमध्ये झालेल्या ब्लॅकआउटमुळे. रविवारी हिंजवडी फेज 2 मेट्रो स्टेशन जवळ महापारेषण कंपनीच्या 220 kV Infosys ते 220 kV Pegasus या अतिउच्चदाब भूमिगत वीज वाहिनीत बिघाड झाला आणि एका फटक्यात 52,000पेक्षा जास्त ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाला. यामध्ये रहिवासी भागाचा समावेश होताच, पण व्यावसायिक भागातही याचा मोठ्या प्रमाणावर फटका बसला. Hinjawadi MIDC, IT park, Raisoni पार्कचा काही भाग, डॉलर कंपनी आणि विप्रो सर्कलच्या परिसराला याची झळ पोचली. बिघाड मोठा असल्यानं दुरुस्तीला 3 ते 4 दिवस लागणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. सोमवारी रहिवासी भाग आणि IT कंपन्यांना चक्राकार पद्धतीनं वीज पुरवठा सुरू करण्यात आला, पण तो पर्यायी व्यवस्थेनं सुरू असल्यानं वारंवार खंडित होत होता अशी तक्रार नागरिकांकडून करण्यात आली. हिंजवडी IT पार्कमध्ये असलेल्या TCS, DLF, Cap India, IBM, Tech Mahindra, Wipro, Dynasty, Cognizant अशा मोठ्या कंपन्यांना प्रत्येकी 5 तास असा चक्राकार पद्धतीने वीज पुरवठा करण्यात आला. पण यामुळे अनेक कंपन्यांचा खोळंबा झाला. त्यातही MIDC मध्ये असलेल्या कंपन्या, वर्कशॉप यांचं काम ठप्प झालं. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान सुद्धा सहन करावं लागल्याची तक्रार MIDC मधल्या व्यावसायिकांनी केली. पण या वीज कोंडीमुळे IT पार्कमधल्या कर्मचाऱ्यांच्या अडचणीत मोठी भर पडली. अनेक कर्मचाऱ्यांनी, कर्मचारी संघटनांनी वर्क फ्रॉम होम मिळण्याची मागणी केली होती. काही कंपन्यांनी हा ऑप्शन दिला, पण काही कंपन्यांनी हा ऑप्शन नाकारला. तेव्हा रस्ता दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं झालेल्या ट्रॅफिकमध्ये अनेक कर्मचारी अडकले. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना वर्क फ्रॉम होम मिळालं होतं पण हिंजवडी भागात राहत असल्यानं वीज पुरवठा बंद होता, त्यांचीही मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली. साहजिकच हिंजवडी IT park आणि आजूबाजूच्या भागांमध्ये पाणी साचणं, लाईट जाणं आणि ट्रॅफिक होणं या समस्या मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. त्याचा फटका फक्त रोज उद्भवणाऱ्या समस्यांपुरताच मर्यादित नसून आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणावर होत असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ITNs and society फेडरेशनच्या माध्यमातून अनलॉक हिंजवडी हे अभियान राबवण्यात आलं होतं. या सगळ्या त्रासाची नोंद शासन दरबारी घेण्यात यावी आणि हिंजवडीसह आजूबाजूच्या गावांचा समावेश महानगरपालिकेत करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. आता हिंजवडी आणि आजूबाजूच्या गावांचा पिंपरी चिंचवड महापालिकेत समावेश करावा ही मागणी करण्यामागची नेमकी कारणं काय आहेत? तर इथं मोठ्या प्रमाणात IT आणि औद्योगिक प्रोजेक्ट्स उभे राहिलेत. इथं रहिवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून 7 गावांची एकत्रित लोकसंख्या जवळपास 2 लाखांवर पोहोचली आहे. साहजिकच रस्ते, पाणी, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन, आरोग्य सेवा, वाहतूक यंत्रणा यांवरचा ताण वाढलाय आणि विविध शासकीय यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव असल्यानं विकास कामंही मोठ्या प्रमाणावर रखडली आहेत अशी इथल्या नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे मुळशी तालुक्यातल्या हिंजवडी, माण, मारुंजी, नेरे, जांबे ही 5 गावं आणि मावळ तालुक्यातली सांगवडे आणि गहुंजे ही 2 गावं अशा 7 गावांचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समावेश करण्याची मागणी होतीये. विशेष म्हणजे या 7 गावांच्या समावेशाबद्दल 2018 सालीच महापालिकेने ठराव करून शासनाकडे सुधारित प्रस्ताव पाठवला होता, मात्र त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. आता या सगळ्यावर सरकार दरबारी काय हालचाली सुरू आहेत? तर काही दिवसांपूर्वी खासदार सुप्रिया सुळे यांनी या भागाला भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. तेव्हा सुप्रिया सुळे यांनी 25 जुलैपर्यंत हिंजवडीमधल्या नागरिकांचे प्रश्न सोडवले नाहीत तर 26 जुलैला आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आमदार शंकर जगताप आणि खासदार श्रीरंग बारणे यांनी हा मुद्दा प्रशासनाकडे उचलून धरला. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हिंजवडी IT park आणि आजूबाजूच्या 7 गावांना महापालिकेमध्ये घ्या अशी मागणी केली आहे. तर सोमवारी 7 जुलैला हिंजवडीमधले IT कर्मचारी, रहिवासी, PMRDA, MIDC, वाहतूक विभाग आणि इतर प्रशासकीय खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा पार पडली. या बैठकीनंतर या सगळ्या भागाची पाहणी करून येत्या काही दिवसात या सगळ्यावर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलंय. सोबतच आमदार महेश लांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी 10 जुलैला मुंबईत विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हिंजवडीमधले कर्मचारी, फेडरेशन्सचे प्रमुख, नागरिकांचे प्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. हिंजवडी IT park आणि लगतच्या गावांचा महापालिकेत समावेश करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक असल्याचा दावाही लांडगे यांच्याकडून करण्यात आलाय. आता हिंजवडी IT park आणि लगतची गावं महानगरपालिकेत समाविष्ट झाली तर यंत्रणांमधला समन्वय साधता येऊ शकतो, वाहतूक समस्यांवर ठोस उपाय निघू शकतो आणि सोबतच महापालिकेच्या महसुलातही मोठ्या प्रमाणावर वाढ होऊ शकते असं सांगण्यात येते. पण तरीही हिंजवडी IT park आणि आजूबाजूच्या गावांचा महापालिकेत समावेश होण्याचा मार्ग सहज सोपा नसल्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे महापालिकेत समावेश करण्याच्या मागणीला हिंजवडी आणि माण या स्थानिक ग्रामपंचायतींनी तीव्र विरोध दर्शवला होता. IT पार्कमधल्या समस्यांचा मुद्दा भरकटवला जात असल्याचा दावाही या ग्रामपंचायतींनी केला होता. IT park परिसरातील समस्या सोडवण्यासाठी महापालिकेत समावेश करण्याऐवजी शासकीय यंत्रणांमध्ये योग्य समन्वय गरजेचा आहे. IT पार्कमधल्या MIDCच्या हद्दीत नागरी सुविधांची समस्या गंभीर आहे, पण ग्रामपंचायतींच्या हद्दीत रस्त्यांसोबतच इतर सुविधा चांगल्या आहेत असं या ग्रामपंचायतींचं म्हणणं आहे. त्यामुळे आता यावर तोडगा नेमका कसा निघणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पण विधानभवनात होणारी बैठक, नेत्यांची आश्वासनं यामुळे आशेचा किरण दिसत असला तरी ब्लॅकआउट होणं, तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकणं आणि काही मिनिटांच्या पावसामुळे रस्त्यांचं वॉटर पार्क होणं या सगळ्यात हिंजवडीतल्या नागरिकांचं आणि कंपन्यांचं होणारं आर्थिक नुकसान मोठं आहे. सगळ्या सुविधा एका छताखाली मिळत असल्यानं तिथं IT park उभं राहिलं होतं, जे सध्या या छताखाली उभ्या राहिलेल्या समस्यांमुळे अडचणीत आहे. आता यावर तोडगा निघणार की पुन्हा चालढकल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, IT park आणि आजूबाजूच्या गावांचा महापालिकेत समावेश केल्यानं प्रश्न सुटेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.